जिल्ह्यासह अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या Nandurbar होलिकोत्सवाला रविवारपासून सुरुवात झाली. काल ठिकठिकाणी होळी पेटवून होळी उत्सवाला सुरुवात करण्यात आली. Nandurbar येथील बालाजी संस्थानची होळी ही मानाची होळी मानली जाते. प्रथमतः बालाजी संस्थानची होळी पेटवण्यात येऊन मग इतर ठिकाणी होळी पेटवण्यात येते. Nandurbar शहरातील चौधरी गल्ली परिसरात देखील होलिकोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रसिद्ध उद्योगपती रवींद्र चौधरी यांच्या हस्ते सपत्नीक पूजा करून होलिकोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी रवींद्र चौधरी यांनी Nandurbar जिल्हावासियांना होळी सणानिमित्त शुभेच्छा दिल्यात. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंदुरबारच नव्हे तर अखंड महाराष्ट्राला परिचित असलेला नंदुरबारच्या होलिकोत्सवाला आजपासून सुरुवात झालेली आहे. मी परमेश्वरचरणी एकच प्रार्थना करतो की तमाम Nandurbar वासियांच्या जीवनामध्ये आनंद येऊ दे, सुखसमृद्धी येऊ दे आणि दुःख, दारिद्र्य, नैराश्य यांचा नाश होऊ दे. हीच होलिकोत्सवानिमित्त मी संपूर्ण माझ्या Nandurbar जिल्हावासियांना, Nandurbar शहरवासियांना मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतोय, त्यांच्या जीवनात पुनश्च आनंद प्राप्त होऊ दे.